मंत्रिमंडळात निर्णय नाही पण खोटं सांगत धनंजय मुंडेंनी 200 कोटी उचलले, तारखेविना आदेश काढला, मुंडेंनी इफ्कोमध्ये महाघोटाळा केल्याचा दमानियांचा आरोप. धनंजय मुंडे यांनी कृषी खात्यात महाघोटाळा केला असून त्यांनी मंत्रिमंडळात जो निर्णय झालाच नाही त्याचा आदेश काढून 200 कोटींचा निधी जारी केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. जो निर्णय झालाच नाही त्याचा खोटा आदेश त्यांनी काढला आणि नंतर अतिरिक्त 500 कोटींची मागणी केल्याचा आरोप त्यांनी केला. अशा व्यक्तीला मंत्रिमंडळात राहण्याचा कोणताही अधिकार नाही असंही त्या म्हणाल्या. धनंजय मुंडे यांनी कृषीमंत्री असताना त्या खात्यात मोठा घोटाळा केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला. धनंजय मुंडे यांनी मंत्रिमंडळात निर्णय झाल्याचं दाखवून त्यांच्या सहीनिशी खोटे आदेश काढले, त्यातून सरकारचा निधी घेतला, त्याचा GR काढला असा आरोप त्यांनी केला. हा मंत्री कुठल्या थराला जाऊ शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. त्यांच्यावर तातडीनं कारवाई करावी आणि मंत्रिपदावरून हाकलून द्यावं अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली. कृषी घोटाळा, देशमुख हत्याकांड या प्रकरणात धनंजय मुंडेंचा किती खोलवर सहभाग आहे हे दाखवून देणं हाच या मागचा हेतू असल्याचं दमानिया यांनी म्हटलंय. त्या म्हणाल्या की कराड आणि मुंडे कसे एकमेकांसोबत आहेत ते मी पुराव्यानिशी सिद्ध केलंय. कृषी साहित्य कशा प्रकारे चढ्या दरात विकत घेतलं गेलं हे देखील मी दाखवून दिलंय. इफकोची प्रॉडक्ट्स कशी अनेक वेबसाईटवर विकली जातात हे समोर आलं आहे.
धनंजय मुंडे यांचा आणि संतोष देशमुख यांच्या हत्येचा संबंध काय आणि धनंजय म्हणजे संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्याच्याबद्दल सगळ्यांना जो आक्रोश आहे आणि त्याच्यात जे आतापर्यंत नीट त्याच्यावर कारवाई होताना आपल्याला जी दिसत नाहीये, अपेक्षित अशी होताना दिसत नाहीये, म्हणूनच मला असं वाटतंय की जोपर्यंत धनंजय मुंडे हे बाहेर पडत नाहीत मंत्रिमंडळातनं तोपर्यंत या पूर्ण हत्येच्या शोधाला नीट दिशा मिळणार नाही. आणि म्हणून मी आधी कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध कसे आहेत ते दाखवले, मग कराड आणि धनंजय मुंडे कंपन्यात एकत्र कसे आहेत ते दाखवले, त्यांचे आर्थिक व्यवहार असो, कंपन्या असो, मिळालेला नफा असो, दहशत असो. मग ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये मी दाखवलं की एका राज्यमंत्र्याला राज्याच्या कंपनीकडनं थेट नफा मिळतोय, बॅलन्स शीटच्या बॅलन्स शीटवर धनंजय मुंडेंची सही देखील आहे, तरीही काही झालं नाही. 4 दिवसानंतर थांबून मी कृषी घोटाळा काढला, त्याच्यात कसं साध्या 90 रुपयाच्या 92 रुपयाच्या नॅनो युरियाला 220 रुपयांनी खरेदी केली गेली, या सगळ्या गोष्टींचे डिटेल्स दिले. त्याच्यानंतर मी या नॅनो युरिया आणि नॅनो DAPच्या बॉटल्स मागवल्या देखील आणि मागवलेल्या बॉटल्सचा इनव्हॉइस मी ट्विट केला.
तर एक त्याचा जर आपण क्रम बघितला तर 4 तारखेला मी ती प्रेस कॉन्फरन्स घेतली, 5 तारखेला मी या बॉटल्स मागवल्या आणि त्याच्यानंतर 7 तारखेला या कंपनीकडनं बंदी घालण्यात आली. असं सांगण्यात आलंय की कुठल्याही ऑनलाईन कंपन्या इफकोचे प्रोडक्ट्स विकू शकत नाही. आणि धनंजय मुंडे यांचे PA कोण जोशी म्हणून आहेत, त्यांनी धडाधड सगळ्या माध्यमांना पाठवून दिलं की इफकोचे प्रोडक्ट्स विकता येत नाहीत, असा त्यांनी असा मेसेज त्यांनी पाठवला. आणि त्यानंतर मी सगळ्या माध्यमांना विनंती केली, त्याच्यापैकी मला वाटतं एका चॅनलनी तर अगदी डिटेल त्याचा अभ्यास करून दाखवलं की सगळेच्या सगळे ऑनलाईन जेवढे जेवढ्या वेबसाईट्स आहेत सगळे, मग ॲग्री बेगरीच नाही, ॲग्रोस्टार, किसान, बिघाट, अनेक अशा वेबसाईट आहेत ज्याच्यावर इफकोची प्रोडक्ट सर्रास विकली जातात. कारण त्याच्यावर इफकोनी एक राईटअप दिलं होतं, प्रेस नोट दिली होती आणि ती देखील मला पाठवण्यात आली होती. आता ही प्रेस नोट मी ऑनलाईन देखील बघितली आणि मला गंमत वाटली की एक कंपनी जे सो कॉल्ड शेतकऱ्यांचं कोऑपरेटिव्ह आहे त्यांनी इतकं प्रोॲक्टिव्हली काम का केलं? तर याचा जेव्हा मी शोध घेतला आणि जेव्हा मी बोलायला लागते ना तर मला अक्षरशः वेगवेगळ्या ठिकाणहून माहिती येते आणि काही इतकी छान माहिती आली ते इफकोच्या अधिकाऱ्यांकडनंच आली आणि त्यांचं असं म्हणणं आहे की इफको म्हणजे एक महाघोटाळा आहे. आणि मग मी त्याचा शोध घेतला, मग बघते त्याच्यावर लोकसभेत प्रश्न विचारले गेले आणि एक नाही अनेक इफकोचे घोटाळे अनेकदा झाले. आणि मी आता जेवढ्या तुम्हाला एक्झिबिट्स दिल्या आहेत त्याच्यात CBIचा एक FIR देखील आहे आणि तो FIR आणि इतर लोकसभेतले विचारलेले प्रश्न ते देखील मी लावलेत, राज्यसभेत विचारलेले प्रश्न देखील लावलेत आणि किती मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार इफकोमध्ये होतो याचे सगळेच्या सगळे डिटेल्स दिलेत. म्हणजे ती फार्मर कोऑपरेटिव्ह नावासाठी आहेत पण तिथले अधिकारी काय काय करतात, अगदी तिथले मेन CEO पासून लोक कसे कसे भ्रष्टाचार करतात त्याचे सगळेच्या सगळे डिटेल्स मी तुम्हाला एक्झिबिट्समध्ये दिलेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.